नांदेड येथे जनतेचा आवाज न्यूज आणि महाराष्ट्राचा आवाज न्यूज चैनल या मुख्य कार्यालयाचा उद्घाटन सोहळा अतिशय उत्साहात संपन्न. महाराष्ट्रातील तळागाळातील सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक गोरगरीब जनतेचा प्रश्न प्रशासनापर्यंत पोहोचणारा आवाज म्हणून लोकप्रिय असणाऱ्या नांदेड येथील इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या प्रमुख कार्यालयाचा उद्घाटन सोहळा जनतेचा आवाज न्यूज, आवाज महाराष्ट्राचा न्यूज या दोन्ही चॅनलचा मुख्य कार्यालयाचा उद्घाटन सोहळा धनेगाव कुबोटा शोरूमच्या पाठीमागे संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे साहेब, अध्यक्ष म्हणून राजरत्न गायकवाड, मयूर कांबळे, इलेक्ट्रॉनिक मीडिया असोसिएशनचे अध्यक्ष प्रमुख पाहुणे म्हणून माधवदादा जमदाडे, तसेच राष्ट्रीय बहुभाषिक संघाचे अध्यक्ष लक्ष्मण कस्तुरे सर, मकबूल शेख, बहुभाषिक संघाचे प्रदेश सचिव राहुल भाऊ चिखलीकर, मधुकर झगडे, प्रशांत कांबळे, रमेश सिंह ठाकूर, संभाजी कांबळे, किशोर वागदरीकर, अजित पाटील बनसोळे, गोविंद रेडे, मगदूम शेख, शुभम केंद्रे, संभाजी बळवंते, अश्विन गर्दनमारे, दिगंबर तेलंग, लक्ष्मण भिसे, नामदेव डुबुकवाड, अनिल ढवळे, राज घटेवाड, गोविंद चाटसे, अमोल जाधव, धम्मदीप भद्रे, व्यंकटी टोकलवाड, मिलिंद वाघमारे, मंगेश राठोड यांच्यासह अनेक पत्रकार बांधवांची उपस्थिती होती. उपस्थित सर्व मान्यवरांनी जनतेचा आवाज न्यूजचे मुख्य संपादक प्रदीप मगरे, उपसंपादक चंद्रकांत वाघमारे व आवाज महाराष्ट्राचा न्यूजचे मुख्य संपादक विनोद डाकोरे व उपसंपादक अशोका झलारे यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. उत्साहाच्या वातावरणात मुख्य कार्यालयाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला.
आज नांदेड येथील अ, आवाज महाराष्ट्राचा न्यूज बाय ट्वेंटी फोर, त्याचबरोबर जनतेचा आवाज news by twenty four, Pradeep Magare, Vinodji Dakore यांनी आज या ठिकाणी पत्रकारितेच्या ऑफिसचं कार्यालयाचं उद्घाटन समारंभ आयोजित केला होता. खऱ्या अर्थानं लोकशाहीला जिवंत ठेवण्याचं काम हे पत्रकार करत असतात. आदरणीय मगरे आणि डाकोरे यांनी या लोकशाहीच्या मार्गाने आम्ही पत्रकार भवनाचं प्रत्येक ठिकाणी जिल्हाधिकारी राहोत, सगळ्यांना मागणी करतो, परंतु आजपर्यंत आम्हाला अ, शासनाकडून पत्रकारिता भवन मिळालं नाही. म्हणून आज या ठिकाणी आपल्या आपल्या माध्यमातून जनतेला काहीतरी न्याय मिळावा या उद्देशाने आदरणीय डाकोरे साहेब आणि मगरे साहेबांनी जो आज या ठिकाणी कार्यालयाचा उद्घाटन सोहळा अ, ठेवला होता, या कार्यक्रमाला पी I Munde साहेब आले होते, त्याचबरोबर माधवदादा जमदाडे, राहुलदादा या सर्व, त्याचबरोबर अनेक विशेष राजकीय, सामाजिक सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी येऊन शुभेच्छा दिलेल्या आहेत. भविष्यात मगरे आणि डाकोरे सरांना सगळ्यांचा सर्वांचा आशीर्वाद या ठिकाणी राहावा हीच या ठिकाणी मी सर्व जनतेला विनन नम्रतेची विनंती करतो. आणि एवढी मी जन जनतेला <clears throat> सांगू इच्छितो की ज्या काही आपल्या अडीअडचणी असतील, सामाजिक असतील, राजकीय असतील, शैक्षणिक असतील, तर या ठिकाणी येऊन आपण या कार्यालयात मांडाव्यात. तुम्हाला निश्चितच मगरे साहेब असतील, डाकोरे साहेब यांच्या वतीने न्याय देण्याचं काम या ठिकाणी होईल, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय.
या ठिकाणी राष्ट्रीय बहुभाषिक पत्रकार संघाचे आमचे नांदेडचे दोन्ही जिल्हाध्यक्ष प्रदीप मगरे आणि विनोद डाखोरे या दोघांनीही खूप स्तुतीपूर्ण कार्य या ठिकाणी सुरुवात केलेली आहे की त्यांच्या स्वतःचे जे न्यूज चॅनल्स आहेत, जनतेचा आवाज twenty five by seven news असेल किंवा मग आवाज महाराष्ट्राचा असेल, या दोन्ही न्यूज चॅनलच्या माध्यमातून यापुढे चांगल्या पद्धतीने सर्व तळागाळापर्यंत ज्या लोकांच्या समस्या आहेत त्या समस्या प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचं काम या चॅनलच्या माध्यमातून होईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि खरंच या ठिकाणी आजच्या कार्यक्रमामध्ये हे लक्षात आलं की पत्रकारांच्या बाबतीमध्ये येथील लोकांचे विचार किती छान आहेत. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी निश्चितच या सर्व समाज बांधवांचा या ठिकाणी आपल्याला फायदाच होणार आहे. त्यामुळे निर्भीड होऊन आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुठलीही लाचारी पत्करून पत्रकारिता करायची नाही, कारण लाचार पत्रकार हा चांगली बातमी देऊ शकत नाही आणि जो चांगली बातमी देऊ शकत नाही तो चांगला पत्रकार होऊ शकत नाही. परंतु पत्रकारिता करतोय, मी निर्भीड बनून करणार आहे, मी कुठली लाचारी पत्करणार नाही. लाचारी पत्करायची नाहीये, परंतु आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवून पत्रकारिता करायची नाही. आपल्याला आपलं घरही त्यामध्ये चाललं पाहिजे. नुसतीच पत्रकारिता करतो आणि मी नाव माझ्या नावासाठी नाव तुम्ही चांगलं काम केल्याच्या नंतर नाव तुमचं होणारच आहे. त्यामुळं ज्या निर्भीडतेनं निर्भीडतेनं पत्रकारिता तर करायचीच आहे, पण त्याबरोबरच आपल्या कुटुंबाचा तो सुद्धा विचार आपल्याला करणं गरजेचे आहे. त्यामुळे ती सुद्धा जबाबदारी आपली आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने समाजाची जबाबदारी आपल्यावर आहे त्याच पद्धतीने आपल्या कुटुंबाची जबाबदारी सुद्धा आपल्यावर आहे. त्यामुळे ती सांभाळून आपल्याला योग्य पद्धतीने पत्रकार, चांगला पत्रकार बनायचा आहे एवढ्या ठिकाणी.
हो, आज आहे की नाही नांदेडमध्ये खूपच आनंदाची गोष्ट आहे की नांदेड जिल्ह्यामधला तमाम बहुजन समाजाचा किंवा तमाम सर्वांचा एक पत्रकार संघ, वेगवेगळे नावं असतील, वेगवेगळे चॅनल असतील, वेगवेगळे की नाही आवाज असतील, पण एक जनतेचा आवाज आणि आवाज महाराष्ट्राचा चोवीस तास गुणिले सात, तर असं या दोन्ही चॅनेलचं आज या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये ओपनिंग झाली त्याबद्दल आणि या ठिकाणी आम्हाला सर्वांना बोलवलं आहे त्याबद्दल खूप की नाही आनंद वाटतो.
काय काय सांगणार?
आणि आज आम्हाला वाटतो की बाबा आम्ही सामाजिक किंवा राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना आम्हाला किंवा आम्ही आमचा पक्ष लहान आमचा पक्ष लहान नाही की बाबासाहेबाचे नातू सरसेनानी आनंदराज आंबेडकर किंवा बाळासाहेब आंबेडकर किंवा राजगृहासोबत, संविधानासोबत, बाबासाहेबांसोबत आम्ही बाबासाहेबाच्या नावासोबत आम्ही देशभर आहे की नाही काम करतो, महाराष्ट्रभर काम करतो आणि आमच्यासोबत हे जे आज महाराष्ट्रामध्ये देशामध्ये जी जातीवादी मीडिया आहे तर ती मीडिया बघा, एवढा मोठा कांड परभणीला घडतोय, एवढी मोठी रॅली परभणी ते मुंबईपर्यंत चालली, पण कुठल्या चॅनलला नाही. कुंभमेळावा दाखवतात, कुंभमेळामध्ये होत असलेला त्या ठिकाणचा धिंगाणा दाखवतात, त्या ठिकाणी होत असलेला म्हणजे नंगा नाच दाखवतात, पण आमची जे परभणीपासून मुंबईपर्यंत चालत असलेली जी लाँग मार्च आहे हे कुणाला दाखवत नाहीत. तर हे आमचे छोटे छोटे पत्रकार, हे आमचे इलेक्ट्रॉनिक्स मीडिया तर हीच आम्हाला दाखवते आणि त्याच मीडियाचं आज या ठिकाणी ओपनिंग झालं आहे. आम्हाला गर्व आहे की आज आज जरी आम्ही छोटे असोल पण उद्या आम्ही आमच्या हातामध्ये महाराष्ट्र घेणार आहोत. एका साईडला पत्रकार घेणार आहे आणि एका साईडला राजगृह संविधानाच्या माध्यमातून या महाराष्ट्राला आणि या देशाला हातामध्ये घेणार आहे. आणि हे सर्व जनता, हे सर्व लोक, सर्व समाज तुमच्या सोबत आहे. आपण कुठलीही अपेक्षा न करता अनेक पत्रकार पैशावर आणि मोठमोठ्या आमदारा खासदाराला धरून तर त्यांनी त्यांच्या पद्धतीनं बातम्या लावत असतात, पण तुम्ही साध्या साध्या माणसांना, साध्या साध्या लोकांना, साध्या साध्या समाजाला चिंगारी देण्याचं किंवा की नाही हे खूप मोठं बळ देण्याचं काम आपण आहे की नाही आपल्या इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या माध्यमातून कराल, एवढंच आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीनं आणि माझ्या वतीनं, आपल्या आमच्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी अपेक्षा करतो. आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत, सोबत राहणार आहोत, अडीअडचणीत आहोत, सगळ्या बाजून आहोत, तन मन धनाने आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि सोबत राहाल, एवढंच या ठिकाणी.